वर्गखोली गळते, हतबल मुख्याध्यापकाचे ग्रामपंचायतीला पत्र. madha तालुक्यातील वरवडे येथील वर्षभरापूर्वीच दुरुस्त केलेल्या जगताप वस्ती शाळा बच्या वर्गखोली गळत असून ही वर्गखोली दुरुस्त करावी म्हणून या गळतीला हतबल झालेल्या मुख्याध्यापकाने ग्रामपंचायतीला पत्र लिहून मागणी केली आहे. साधारण वर्षभरापूर्वी या वर्गखोलीची दुरुस्ती झाली होती, पण चालू शैक्षणिक वर्षापासून या पावसाळ्यात ही वर्गखोली गळू लागली आहे. अनेक वेळा पत्र लिहूनही याबाबत काहीच ठोस उपाययोजना होत नसल्याने मुख्याध्यापक हतबल झाले असल्याचे लिहिलेल्या पत्रात नमूद केले असून एकदा तरी या शाळेला ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी येऊन भेट द्यावी अशीही विनंती करत तातडीने उपाययोजना करावी असेही पत्रात नमूद केले आहे. विशेष म्हणजे या शाळेत सकाळच्या सत्रात अंगणवाडी भरते, परंतु वर्गखोली गळत असल्याने अंगणवाडीतील चिमुकल्यांनाही बाहेर बसूनच बाराखडीचे धडे गिरवावे लागत आहेत. त्याचबरोबर या शाळेत पिण्याच्या पाण्याची देखील सोय नाही. गेल्या वर्षीच दुरुस्तीचे काम हे निकृष्ट दर्जाचे झाले असून या कामाची चौकशी करण्याची मागणी सध्या पालकवर्गातून होत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.